शेतकऱ्यांवर अवयव विकण्याची वेळ आलेली आहे. पीक कर्ज भरण्यासाठी अवयव हे शेतकऱ्यांनी विक्रीला काढलेले आहेत. पीक कर्ज भरण्यासाठी किडनी विकण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. Washimमधील सतीश इढोले या शेतकऱ्यांनी त्याची व्यथा मांडली आहे. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी यावर्षी होणार नाही असं Ajit Pawar यांनी म्हटल्यानंतर शेतकऱ्यांनी मात्र आक्रमक होत आता कर्जमाफी होत नाही, त्यामुळे हे कर्ज फेडण्यासाठी अवयव विक्रीला काढलेत.
माझ्या किडनीची किंमत स्वतःची साठ हजार रुपये, माझ्या पत्नीची किंमत चाळीस हजार रुपये किडनीची आणि माझ्या मुलाची किंमत वीस हजार रुपये किडनीची आणि माझ्या लहान्या मुलाची किंमत दहा हजार रुपये ठेवलेली आहे. मी मी आज या किडन्या घेऊन पाटणी चौकात आलेलो आहो की माझं माझ्यावर कर्ज आहे, ते कर्ज नील झालं पाहिजे, त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत, मी माल विकून बसलो. सरकारने कर्ज माफ करू असं सांगितलं होतं, पण आता वेळेवर सरकारनं शेवटच्या तोंडी मार्चच्या एकतीस तारखेला अं, अजित पवारांनी सांगितले की तुम्ही तुमचं कर्ज भरा. आम्ही आमचं कर्ज भरणार कुठून, आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही आमच्या किडन्या विकून आम्ही कर्ज भरायला तयार आहे.